पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत तीस फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर बहात्तर अठरा चौऱ्याहत्तर एकतीस एकतीस, बहात्तर अठरा सतरा बारा एकवीस.
पुणे जिल्ह्याच्या बारामती शहरात रविवारी सकाळी एक हृदय पिळवटून टाकणारी घटना घडली होती. बारामती शहरातील खंडोबानगर परिसरात एकाच कुटुंबातील तीन जणांचा दुर्दैवी अंत झाला होता. दोघेही जण दुचाकीने जात असताना एका डंपरने त्यांना धडक दिली. या अपघातात त्यांचा डंपरच्या मागच्या चाकाखाली चिरडून मृत्यू झाला. मृतांमध्ये दोन मुलं आणि त्यांच्या वडिलांचा समावेश होता. ओंकार आचार्य असं मृत पावलेल्या तरुणाचं नाव होतं. ओंकार यांच्यासोबत त्यांची चार वर्षाची मधुरा आणि दहा वर्षाची सई यांचाही मृत्यू झाला. खंडोबानगर परिसरात राहणाऱ्या या कुटुंबातील तिघांचा अशा प्रकारे मृत्यू झाल्याने परिसरात एकच खळबळ उडाली होती. या मृत्यूने बारामती शहरासह तालुक्यात हळहळ व्यक्त करण्यात येत होती. सायंकाळी साडेसात वाजता तिघांवर अंत्यसंस्कार करण्यात आले होते. ही घटना ताजी असतानाच दुसऱ्या दिवशी म्हणजेच आज पहाटे ओंकार आचार्य यांचे वडील राजेंद्र श्रीनिवास आचार्य यांचे देखील निधन झाले आहे. दोन नाती आणि मुलाच्या निधनाचा धक्का बसल्याने राजेंद्र यांचा मृत्यू झाल्याचं सांगितलं जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार राजेंद्र आचार्य हे बऱ्याच दिवसापासून आजारी होते. त्यांच्यावर बारामती शहरातील एका खाजगी रुग्णालयात उपचार सुरू होते. अपघाताची घटना घडण्याच्या आदल्या रात्री म्हणजेच शनिवारी रात्री राजेंद्र यांना दवाखान्यातून डिस्चार्ज देण्यात आला होता. त्यांची प्रकृती नाजूक होती. त्यांच्या प्रकृतीत सुधारणाही होत होती. अशातच रविवारी अपघातात मुलाचा आणि दोन नातींचा मृत्यू झाल्याचं त्यांना समजल्यानंतर त्यांना प्रचंड मानसिक धक्का बसला. त्यानंतर सोमवारी पहाटे राजेंद्र आचार्य यांनी अखेरचा श्वास घेतला. राजेंद्र श्रीनिवास आचार्य हे निवृत्त शिक्षक होते. अवघ्या चोवीस तासात आचार्य कुटुंबातील चार जणांचा अशा प्रकारे अंत झाल्याने परिसरात हळहळ व्यक्त केली जाते.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.